Audio Jungle.
आपल्या महाराष्ट्र शासनाकडून अनुदानित शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिकेच्या शाळां शाळातील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके दिली जातात. पण यावर्षी या शैक्षणिक वर्षामध्ये फक्त महाराष्ट्र शासनाकडून सत्तर टक्के पुस्तके आली व तीस टक्के पुस्तके कमी राहील कमी आली. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील जवळपास एक लाख अठरा हजार विद्यार्थी हे पाठ्यपुस्तक नवीन पाठ्यपुस्तक मिळण्यापासून वंचित राहिले. या संदर्भात मान्य जिल्हाधिकारी यांना यांना भेटून ही गोष्ट निदर्शन आणून दिली असता मान्य जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांना फोन लावून याबाबत सगळी संपूर्ण माहिती घेतली सविस्तर व पुढील दोन दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाकडे यासाठी पाठपुरावा करण्याकरिता पत्रव्यवहार करून लवकरच त्याचा लवकरच विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके मिळवून देतो असे आश्वासन दिले. त्याबद्दल मान्य कलेक्टर साहेबांचेही तातडीने दखल घेतल्यावर मान्य कलेक्टर साहेबांचे आभार मानतो.